Anjangaon Surji तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या चिंचोना खिरकुंड रोडवरील बुद्धवनात भव्य दिव्य बुद्ध वन महोत्सव अत्यंत उत्साहात आणि धम्ममय वातावरणात साजरा करण्यात आला. बोधिसत्व चॅरिटेबल ट्रस्ट निमखेड बाजार यांच्या वतीने आयोजित या महोत्सवात चार फूट उंच बुद्धमूर्तीची विधिवत आणि भावपूर्ण प्रतिष्ठापना करण्यात आली. शांत, पावन आणि आध्यात्मिक वातावरणात संपूर्ण परिसर धम्ममय झाला होता. या महोत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरले जागतिक शांतता पुरस्कार प्राप्त पूजनीय भदंत करुणानंद महाथेरो यांची प्रेरणादायी धम्मदेशना. मुलांच्या शिक्षणासोबतच त्यांच्या संस्कृत आचार विचारांवरही तितकाच भर देणं आवश्यक आहे, असा मोलाचा संदेश करुणानंद भंते यांनी आपल्या मधुर वाणीतून दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत भाऊराव वानखडे होते, तर उद्घाटन शरद चौरपगार यांच्या हस्ते झाले. यावेळी दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रात्री महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रबोधनकार राम बिडकर यांनी मी आंबेडकर बोलतोय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित प्रभावी एकपात्री प्रयोग सादर केला. या सादरीकरणाने उपस्थित प्रेक्षक अक्षरशः मंत्रमुग्ध झाले. यानंतर रात्री उशिरापर्यंत विशेष धम्मचर्चेचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्राचे अध्यक्षस्थान भंते सीलवंसलकार यांनी भूषवले, तर भंते शीलानंद आणि भंते तहनकर यांची उपस्थिती लाभली. या महोत्सवात सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदना वाहुरवाघ यांनी केले. प्रास्ताविक बाळा आठवले यांनी मांडले, तर उपस्थितांचे आभार भानुदास वानखडे यांनी मानले. अमरावती, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातून उपासक आणि उपासिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभल्याने बुद्ध वन महोत्सव खऱ्या अर्थाने धम्म, संस्कृती आणि सामाजिक प्रबोधनाचा महासोहळा ठरला.
आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या विचारावर चालत आहात, तर या ठिकाणी आपण काय सांगाल?
इथे येऊन मला अतीव आनंद झाला. खरं तर महामान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला आदर्श बौद्ध समाज निर्माण करण्यासाठी आपल्या अमरावती जिल्ह्यातील बुद्धवन या ठिकाणी हा बुद्ध महोत्सव आपण अतिशय हर्षोल्हासामध्ये आणि हजारोंच्या संख्येने इथे उपासक उपासिका आलेल्या आहेत. तेव्हा हे कार्य खरं तर सगळ्या भारतभरातल्या प्रत्येक तालुक्यात झालं पाहिजे, यासाठी मी सगळ्या आयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आहे. आणि हा धम्माचा जागर प्रत्येक ठिकाणी व्हावा यासाठीचा हा आदर्श प्रोजेक्ट आपण राबवत आहे, याबद्दल सुद्धा मी आपल्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो.